पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच कॅरेबियनमधल्या त्रिनिदाद अँड टोबॅगो या अतिशय छोट्या देशाला भेट दिली. तिथल्या पंतप्रधान कमला प्रसाद बिस्सेसार यांनी मोदींचं स्वागत केलं. हो, कमला प्रसाद असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचं घर मूळचं बिहारच्या बक्सर जिल्ह्यातलं. इनफॅक्ट कॅरेबियन भागात अनेक देशांमध्ये मोठ्या प्रमाणात अशी नावं दिसतात. एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात ब्रिटिश, फ्रेंच आणि डच रुलर्सनी भारतातून आजच्या पूर्व उत्तर प्रदेश, बिहार आणि काही प्रमाणात तामिळनाडूमधून भारतीयांना उसाच्या शेतात मजूर म्हणून या भागात नेलं आणि पुढे हेच लोक इथे स्थायिक झाले. समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात आज ही माणसं इथे आघाडीवर आहेत. त्रिनिदाद अँड टोबॅगोमध्ये आज जवळपास अर्धी लोकसंख्या ही भारतीय वंशाच्या लोकांची आहे. हिंदी आणि भोजपुरी या भाषा इथे लोकल इन्फ्लुएन्ससह आज अगदी सामान्यपणे बोलल्या जातात. स्वामी दयानंद सरस्वतींच्या आर्य समाजाने सुद्धा इथे बरंच काम केलं. त्रिनिदाद प्रमाणेच गयाना आणि सुरिनेम या देशांमध्ये सुद्धा मोठा भारतीय डायस्पोरा आहे. भारतापासून हे लोक गेली अनेक शतकं लांब असले तरी भारत त्यांच्या मनात, घरात आणि समाजात सुद्धा आहे. शिवाय नैसर्गिक साधन संपत्तीने अतिशय समृद्ध असलेले देश हे भारतासाठी आता फार महत्वाचे आहेत. म्हणूनच या कल्चरल कनेक्टचा आधार घेऊनच भारत आणि या देशांमध्ये एक ब्रिज बांधण्याचं काम सध्या भारत सरकारतर्फे सुरू आहे.